ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, आम्ही कितीही चांगलं काम करू द्या, तरीही समाजातील काही लोक आम्हाला शिव्या देणारच असतात किंवा आमच्या कार्यातले ते दोष हुडकणारच असतात. हे काही विशेष नाही बरं का. का विशेष नाही बघा, हे असले लोक ऊन, वारा, पाऊस ह्यांना सुद्धा शिव्या देत असतात. तुम्हाला माहीतच आहे, विना वारा, विना पाऊस, विना ऊन ह्या सृष्टीमध्ये कोणीही जिवंत राहू शकणार नाही. तेवढ्या महत्त्वाच्या ऊन, वारा, पावसांना ह्यांनी तोंडासमोरच शिव्या देतात. मग आमचं कार्य काय ह्यांच्या पुढे? बघा, तुम्ही पावसाचं उदाहरण घ्या. पाऊस रात्री आला तरी काही लोक त्याला शिव्या देणारच, दिवसा आलं तरी त्याला शिव्या आहेच, कमी आलं तरी शिव्या आहेच, जास्त आलं तरी त्याला शिव्या आहेच, ते पण तोंडासमोर. त्यांना जिवंत ठेवणाऱ्या पाऊस, ऊन, वाऱ्यांना त्यांनी शिव्या देतात. आमचं कार्य काय किमतीचे त्यांच्या पुढे? तात्पर्य एवढंच आहे, शिव्या देणं हा त्यांचं काम आहे, चांगलं करणं हा आमचं काम आहे. म्हणून आपण पुढे जात राहावं हेच माझं सांगणं आहे. धन्यवाद.